होण्याचं कारण नाही, भिण्याचं कारण नाही. निश्चितपणाने आपला ताबा त्याच्यावर एक ना एक दिवस निश्चित होणार आहे आणि भिक्खू संघ त्यासाठी समर्थ आहे लढाई करण्यासाठी. आम्ही लढाई हारणारे नाही, मैदान सोडून पळणारे नाही. बुद्धाचे शिष्य आहोत आणि बाबासाहेबांचे अनुयायी आहोत निश्चितपणाने. म्हणून मी परत एकदा करुणानंदजीला फार फार धन्यवाद देतो आणि घोषणा देतो. आपण त्या घोषणेला प्रतिसाद द्यावा. यानंतर मी छोटीशी धर्मदेशना समाप्त करतो. ही घोषणा आहे, तुम्हाला ती कळणार आहे आणि तुम्ही ते पाठीमागे देणारच आहे. बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार मुक्त सांगावं लागत नाही तुम्हाला. बुद्धगया दोन्ही हात वर करायचे. बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त. दोनच हात आहेत ना तुम्हाला. बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार मुक्त. बिहारचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द. बस, काही सांगावं लागत नाही. पाठ झाला कायदा. कायद्यात काय काय असो पण ते माहिती की एवढा कायदा आहे. काय भीमरावजी, कायद्यात काय माहित नाही, पण एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झाला पाहिजे हे मात्र आम्हाला एवढं माहिती आहे. परत एकदा सांगतो, बिहार सरकारचा एकोणीसशे एकोणपन्नासचा बुद्धगया येथील महाबोधी विहाराचा कायदा रद्द. शाबास. एक निमंत्रण आहे. अजिंठा लेणीच्या पायथ्याला पाच नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमेला दिसावी आमची अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आहे. सर्व उपासक उपासिकांनी या धम्म परिषदेला येणाऱ्या पाच नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमेला अजिंठा लेण्याला उपस्थित राहावं. त्या ठिकाणी उपासक उपासिकांच्या दान धर्मामधून आपण पंच्याहत्तर एकर जमीन विकत घेतलेली आहे हे तुम्हाला माहीत असेल. बरंचसं काम तिथे झालेलं आहे. एक कोटीची दगडाची बुद्ध मूर्ती बसलेली आहे. एक कोटीचं बांधकाम झालेलं आहे. दुसरं दोन कोटीचं बांधकाम सध्या सुरू आहे. तेव्हा कोरियाचे, थायलंडचे भंतेजी तिथे त्या संख्येला येणार आहे. तेव्हा पाच नोव्हेंबरला आपण अजिंठा लेणीच्या पायथ्याला उपस्थित राहावं. आपणा सर्वांना निमंत्रण देतो. धन्यवाद.
साधु साधु साधु. हम भीख नहीं लेते, अधिकार चाहिए, तमेव महाबोधि.
सांगायची गरज नाही, आम्ही ते निश्चितच घेऊन येणार आहोत असा आशावाद निश्चितच या ठिकाणी मिळालेला आहे. श्रद्धेय भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये आदरणीय भदंत उपगुप्तजी महाथेरो यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रंगून इथल्या भाषणातील प्रसंग सांगून निश्चितपणे बौद्ध धर्माच्या प्रचाराचा एक फार मोठा एक आशावाद आपल्यात निर्माण केलेला आहे आणि सातत्याने त्यांनी भिक्खू संघाला प्रेरणा देण्याचं काम केलं आहे. आज या ठिकाणी पूज्य भदंत करुणानंदजी महाथेरो यांना श्रद्धेय भिक्खू संघाकडून कठीण चिवरदान दिलं जाईल. आठ ऑक्टोबर रोजी मैत्री बुद्ध विहारातील उपासक आणि उपासिका यांनी भिक्खू संघाला हे कठीण चिवरदान दिलं आहे. भिक्खू संघाने ते कठीण चिवरदान या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि भंतेजींचा हा विसावा वर्षावासाचं हे अधिष्ठान या ठिकाणी संपन्न झालं आहे. आणि या विसाव्या अधिष्ठानाच्या समारोपाच्या प्रसंगी आदरणीय श्रद्धेय आपल्या भिक्खू संघातील सिनियर बुद्ध भिक्षू पूज्य भदंत प्राचार्य डॉक्टर खेमधम्म महाथेरो, डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, प्राध्यापक डॉक्टर एन सत्यपालजी महाथेरो, पूज्य भदंत विशुद्धानंदजी महाथेरो, तद्वतच पूज्य भदंत शरणानंदजी महाथेरो, पंचरत्नजी महाथेरो, प्रज्ञावंतजी प्रज्ञावंत बोधीजी महाथेरो, डॉक्टर इंदवंशजी महाथेरो आणि पूज्य भदंत चंद्रपूर येथील सुमन मनोजी महाथेरो यांच्या उपस्थितीमध्ये श्रद्धेय भिक्खू संघाला या भिक्खू संघ करुणानंदजी महाथेरो यांना कठीण चिवरदान देत आहे. सर्वजण म्हणा साधू साधू साधू. या ऐतिहासिक अशा क्षणामध्ये आणि महान अशा पुण्यामध्ये आपण या ठिकाणी सहभागी आहात.
मैत्री बुद्ध विहार एन अकरा हडको नवजीवन कॉलनी औरंगाबाद येथे आमच्या विसाव्या वर्षावासाचं अधिष्ठान आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालं आणि त्याचं औचित्य साधून मैत्री विहारातील उपासक उपासिकांनी आठ तारखेलाच पूज्य भिक्षू संघाला हे कठीण चिवरदान देऊन महान पुण्य संपादन केलं. आणि आज पूज्य भिक्षू संघ आम्हाला आमच्या या महाथेरो समारंभामध्ये हे कठीण चिवरदान देऊन आम्हाच्या प्रती अनुकंपा करीत आहे. तेव्हा भिक्षू संघाच्या प्रती मी आदर आणि ऋण व्यक्त करतो.
पूज्य भिक्खू संघ हे त्यांना संघाटी चिवर कठीण चिवर देत आहे. या महान अशा पुण्यामध्ये आणि ऐतिहासिक क्षणाला आपण सहभागी या ठिकाणी
साधू साधु साधु.
साधुकार.
ओकास वंदामि भन्ते संघो द्वारत्तयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयं ओकास वंदामि भन्ते संघो द्वारत्तयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तृतीयं ओकास वंदामि भन्ते संघो द्वारत्तयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. पूज्य भिक्षू संघास मी क्षमा मागतो त्रिवार. हे भिक्खू जीवन जगत असताना माझ्याकडून काही कळत न कळत चुका झाल्या असतील, विनयाचं उल्लंघन झालं असेल तर पूज्य भिक्षू संघ मला क्षमा करेल असे मी अपेक्षा व्यक्त करून त्रिवार वंदन करतो. संघ.
साधु साधु.
भिक्खू संघ आमचे भिक्खू करूनानंद महाथेरो यांना आशीर्वाद देत आहे.
साधु.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. वनवट्टको बलवट्टको सुखवट्टको धनवट्टको ज्ञानवट्टको पय्यावट्टको तेसं सच्चेन शीलेन खन्तिमेत बलेन च तेपि त्वं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च.
साधु साधु साधु. सोबतच भंतेजी सन्मान चिन्ह आहे. सन्मान चिन्ह.
सुद्धा या ठिकाणी आदरणीय पूज्य भदंत करुणानंदजी महाथेरो यांच्या विसाव्या वर्षावासाच्या अधिष्ठानाच्या समारोपाच्या प्रसंगानं आणि कठीण चिवरदानाच्या निमित्तानं या ठिकाणी आदरणीय भंतेजीच्या कार्यकर्तृत्वाचा गुणगौरव म्हणून आपण त्यांना सन्मान चिन्ह द्यावं. सागर मनाचा जिथे शुद्ध आहे तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे. अत्यंत शुद्ध अंतकरणाने, अत्यंत ज्यांच्या नावातच करुणा आहे अशा करुणामय हृदयाने आदरणीय भंतेजींनी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा उपासकांचा वर्ग आपल्या अमोघ वाणीने निर्माण केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने त्यांच्यावर प्रेम करणारे आणि खऱ्या अर्थाने बुद्ध धर्म संघाच्या प्रती श्रद्धायुक्त अंतकरण करून आपण या ठिकाणी आलो आहोत. आदरणीय भंतेजीच्या या कार्य आणि कर्तृत्वाचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. हे तथागता तुझ्या ध्यानात सत्याचा उगम होई, अष्टांग पथाने जाता चित्त उजळून जाई, मोहमायेच्या बंधनातून मुक्त मन गाते, तुझ्या शिकवणीने हृदय प्रेमात नाते, तुझ्या शिकवणीने मन प्रेम या ठिकाणी हृदयात नाते. आदरणीय भंतेचा सन्मान क्षत्रिय भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी सन्मान चिन्ह, कार्य आणि कर्तृत्वाचा गुणगौरव म्हणून आदरणीय भंतेजींना या ठिकाणी सन्मान चिन्ह दिलं जात आहे. अत्यंत ऐतिहासिक अशा या क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होत आहेत. अत्यंत करुणामय हृदयाने ज्यांनी महत्वपूर्ण असं धम्म प्रचार आणि प्रसाराचं काम केलं, आपण त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करावं. म्हणा साधू साधू साधू. The great happiness YouTube चॅनलच्या माध्यमातून गेल्या तीन ते चार वर्षामध्ये ज्याने आपल्या वाणीने, प्रेमळ वाणीने संपूर्ण या तमाम महाराष्ट्रातील बौद्ध उपासक उपासकांना तथागत बुद्धांच्या शिकवणुकीचा खऱ्या अर्थाने मार्ग दिला, शिलाचा मार्ग, सदाचाराचा मार्ग, सद्गुणाचा मार्ग दिला. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने बुद्ध धम्म संघाच्या प्रती श्रद्धा निर्माण झाली. आणि आज आपण पाहतो त्यांच्या या कार्यकर्तृत्वाचा गुणगौरव म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वजण आदरणीय भंतेजींना मंगलमैत्री देण्यासाठी आणि त्यांच्या या महाथेरो समारंभामध्ये खऱ्या अर्थाने आपण सर्वजण सहभागी झाला आहात आणि या ऐतिहासिक क्षणाचे तुम्ही भागीदार पण या ठिकाणी आहात. निश्चितच हा सोहळा आपल्या सर्वांना एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा, एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा आपल्या सर्वांना या ठिकाणी देऊन जाते.
भन्ते.